नमस्कार, मी शशिकांत शिंदे. सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी राजभाषा दिन, कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांचा जन्मदिन. त्याचं औचित्य साधून महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर, जगभर हा दिवस मराठी भाषेचा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. या गौरव दिनानिमित्त खास आपल्यासाठी मराठी भाषेचं गुणगान गाणारी एक छोटीशी कविता मी आपल्यासमोर ठेवतो. माझी मराठी. नका सोडू मराठीला, भाषा रसाळ देखणी. नका सोडू मराठीला, भाषा रसाळ देखणी. तिच्या अभ्युदयासाठी घ्याहो हातात लेखणी. तिच्या अभ्युदयासाठी घ्याहो हातात लेखणी. अक्षरातला गोडवा शब्दा शब्दात साठला. अक्षरातला गोडवा शब्दा शब्दात साठला. मुळाक्षरांच्या पाण्याने उर भाषेचा दाटला. मुळाक्षरांच्या पाण्याने उर भाषेचा दाटला. माय माऊली संस्कृत तिचे प्राशुनिया दूध. माय माऊली संस्कृत तिचे प्राशुनिया दूध. माझी मराठी लावते स्वाभिमानाचे बिरुद. माझी मराठी लावते स्वाभिमानाचे बिरुद. महाराष्ट्राची अस्मिता तिचा जगी बोलबाला. महाराष्ट्राची अस्मिता तिचा जगी बोलबाला. भाषा मराठी जोडते सेतू दोन ध्रुवातला. भाषा मराठी जोडते सेतू दोन ध्रुवातला. धन्यवाद.